नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या Komal Nagane recipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. बरं, पावसाळ्यात जसं आपण भजी घेत असतो तसं सूप सुद्धा घेत असतो. पावसाळ्यात आणि हिवाळ्यात दोन्ही वेळेस घेतलं जातं. बरं, आज आपण सूपचीच रेसिपी पाहत आहोत. आपण ड्रमस्टिकच्या म्हणजे शेवग्याच्या शेंगाची सूपची रेसिपी पाहत आहोत. इतर सूपांच्या मानाने खूप हेल्दी आहे आणि पटकन सुद्धा होतं, खूप पटकन होतं, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. बरं, सूप कसं करायचं, कोणतं प्रमाण किती असायचं, किती असावं, किती वेळ लागतो, हे सगळ्या गोष्टी मी सांगितल्यात, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बरं, आधीच सांगते, जरी हेल्दी असलं तरी सारखं सारखं नसतं घ्यायचं. आठवड्यातनं एकदा ते दोन वेळा, खूप वेळा, खूप म्हणजे दोनदा खूप झालं, इनफ. दोन वेळा घेतात आठवड्यातनं, शक्यतो एकदाच घ्या, औषधासारखं काम करतात त्याच्यामुळं. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आपण सूप करून पाहणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथं शेवग्याच्या शेंगा घेतल्यात. शेवग्याच्या शेंगाचं सूप करतोय. तर शेवग्याच्या शेंगा घेतल्यात, व्यवस्थित साल काढून, शक्य तेवढं, नाही पूर्ण निघलं तरी चालतं. एक कांदा घेतलाय व्यवस्थित कट करून, तीन लसणाच्या पाकळ्या घेतल्या, छोट्यात म्हणून, मोठ्या असतील तर दोन किंवा एक इनफ होते. एक टमॅटो घेतले, मिरचीचा छोटा तुकडा घेतलाय. एवढ्या सगळ्या गोष्टी घेतल्यात. हे आता मी कुकरमध्ये ॲड करणार आहे. सगळ्या घेतलंय आणि कुकरमध्ये सर सगळ्यात पहिले मी टमॅटो ॲड करते व्यवस्थित, त्याच्यानंतर लसूण ॲड करते, त्याच्यानंतर मी कांदा ॲड करते, एक हिरवं मिरचीचं तुकडा मी ॲड करते. हिरवं मिरची मोठी होती म्हणून अर्धा केलाय, तुम्ही एक अख्खी बारकी मिरची केली तरी बस. त्याच्यानंतर मी इथं शेवग्याच्या शेंगा ॲड करते व्यवस्थित. आता जेवढ्या तुम्हाला सूप करायचे त्यानुसार तुम्हाला शेवग्याच्या शेंगा घ्यायच्यात. इथं मी तीन ते चार शेवग्याच्या शेंगा घेतल्यात, इनफ होतात या पद्धतीने. त्यात मी पुरेसं पाणी टाकतेय. मीठ एक थोडंसं मी ॲड करणार आहे शिजताना, तुम्हाला हवं असेल तर परत केलं तरी चालतं. थोडंसं मी शिजताना ॲड करते शक्यतो. आता पुरेसं पाणी ॲड केले मी. तर मी मीठ आत्ता ॲड करते आणि परत गरज असेल तर आपण परत करणार आहोत. तर चला हलवून घेते मी थोडंसं, जेणेकरून मिक्स व्हावं व्यवस्थित. आता हे मी कुकरचं झाकण लावतीये. कुकरचं झाकण लावलंय आणि कमीत कमी आपण तीन ते चार शिट्ट्या, चार चार शिट्ट्यात व्यवस्थित शेवगा शिजतो, मॅशी शिजतो. तर चला चार शिट्ट्या काढून घेऊया कुकरच्या. तर इथं माझा हा कुकर झालाय व्यवस्थित एकदम. आपण उघडून पाहणार आपण उघडून पाहणार आहोत, एकदम व्यवस्थित झालाय. तर हे पहा, या पद्धतीने व्यवस्थित आता शेंगा शिजल्यात. थंड होऊ द्यायच्या थोड्या, म्हणजे जरा मॅश करणं सोपं जातं. मिक्सरमध्ये मॅश करू शकता किंवा हाताने सुद्धा मॅश होतात, खूप ओव्हर कुक झाल्या असतील तर, एवढं पण लक्षात घ्या. तर आधी मी पाणी व्यवस्थित साईडला काढले आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी साईडला काढल्यात. आता आपण काय करणार आहे, सगळ्या हे पाणी साईडला काढून घेतले आणि हे जे आपल्या ज्या शेवग्याच्या शेंगा आहेत त्या मी साईडला काढून घेतल्यात आणि हे आपण मिक्सरमधून मॅश करून घेणार आहोत. खूप जास्त पण फिरवायचं नाही, थोडंसं फिरवून घ्यायचं. चला तर मग करून घेऊया. मी मिक्सरमध्ये काढून घेते सगळ्या शेवग्याच्या शेंगा आणि बाकीचं राहिलेलं आपलं जे कांदा टोमॅटो वगैरे. आता हे आपण एक थोडंसं जे तुमचं पल्प निघालं आहे म्हणजे पाणी निघालं आहे तेच ॲड करून हे थोडंसं आपण मॅश करून घेणार आहोत. त्याच्यासोबत मी इथं थोडीशी कोथिंबीर ॲड करते. ग्रीन कलर व्यवस्थित येतो कोथिंबीर ॲड केल्यामुळं. आणि मी इथं थोडंसं पाणी ॲड करते हे. आता हे आपण मी फिरवून घेणार आहोत मिक्सरमधनं. आता हे मॅश केलेलं आपण हे गाळून घेतो ह्याच्यात व्यवस्थित या पद्धतीने. चला तर मी गाळून घेते हे व्यवस्थित. तर मी हा पल्प सगळा साईडला काढून घेतला आहे. हे पहा व्यवस्थित निघतो आणि सहज साध्या सोप्या पद्धतीने निघतो, सगळ्यात पटकन होतो. आणि तर हे पहा या पद्धतीने सगळा पल्प साईडला काढून घेतलाय. आता आपण थोडेसे मसाले ॲड करणार आहोत गॅसवर ठेवून. चला तर मग करून घेऊया. आपण गरजेनुसार बाकीचे मसाले ॲड करून घेणार आहोत. आता ग्रीन कलर जास्त आणायचे असेल तर पहिले थोडीशी हळद टाकायची, पण जर असंच गरा हां म्हणजे असंच पिलं तुम्ही तरी काही हरकत नाही. चला तर मी थोडीशी हळद ॲड करणार आहे आधी. तर अगदी थोडीशी हळद मी ॲड करते सर्वात पहिले आणि मिक्स करून घ्यायची. त्याच्यानंतरून मी इथं माझ्याकडे जस्ट आत्ता वाटलेली काळी मिरीची पूड आहे ती ॲड करते. व्यवस्थित मिक्स करायची. बरं काळी मिर किती वापरावी हे तुमच्या तुमच्या आवडीवर अवलंबून असतं, पण खूप जास्त पण नाही ॲड करायची. तर माझ्याकडे इथं थोडंसं मिक्स हर्ब आहे. आता ह्याच्यात नाही का मिक्स हर्ब शिवाय नाही का म्हणजे ते मला भेटतानीच असं भेटलं होतं मिक्स हर्बचं पॅकेट किंवा डबे, त्याच्यात गार्लिकचे सुद्धा थोडेसे तुकडे आहेत आणि चिली फ्लेक्सचे सुद्धा आहेत. तर असं मिक्स हर्ब वापरा, खूप छान टेस्ट लागते. ते थोडंसं मी ॲड करते आणि हे हलवून घेते. आता शेंगा शिजतानाच आपण सगळे मसाले ॲड केले होते, पण शेंगा शिजतानाच आपण मीठ ॲड केलं होतं, पण गरजेचा गरज असेल तर मीठ आता परत तुम्हाला ॲड करायचं आहे. एक व्यवस्थित उकळी आणून घ्यायची. ह्याला उकळी यायला सुरुवात झाली आहे. जर थिकनेस खूप जास्त वाटत असेल तर पाणी थोडंसं ॲड करायचं आहे तुम्हाला. तर ह्याला कोणताच कॉर्नफ्लॉवर किंवा बाकी एक्स्ट्रा थिकनेस आणण्यासाठी काय ॲड करावं लागत नाही, कारण ह्याच्यात ओरिजिनल त्याचा थिकनेस असतो. फार सुंदर होतं सूप, खूप हेल्दी आहे. आठवड्यातनं एकदा घ्यायचं असतं, हेल्दी आहे म्हणून सारखं घ्यायचं नाही. तर हे या पद्धतीने हे सूप तयार होतं. आता आपण पाच मिनटं उकळी काढून घेणार आहोत व्यवस्थित, आणि गरज वाटली तर तुम्ही पाणी नक्की ॲड करा. आपलं हे सूप तयार आहे. इथं एकदम हेल्दी असं हे सूप तयार आहे आपलं शेवग्याचं. तर फार अप्रतिम होतं, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा.